श्री क्षेत्र शिर्डी येथील श्री साईबाबा इंटरनॅशनल विमानतळावर आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नाईट लँडिंग सुरू झालंय. आज रात्री इंडिगो विमानाचं यशस्वीरित्या लँडिंग झालंय. अखेर श्री साईबाबा इंटरनॅशनल विमानतळावर नाईट लँडिंग विमानांची लँडिंगची प्रतीक्षा अखेर संपली आहे, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. श्री साईबाबा इंटरनॅशनल विमानतळावरून नाईट लँडिंग सुरू झाली. महायुती सरकारनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नातून दिलेल्या आश्वासनाची पूर्तता झाली. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आलेल्या पहिल्या विमानाचं स्वागत करण्यात आलं. आज रात्री एका इंडिगो विमानाचे यशस्वीरित्या नाईट लँडिंग झालंय.